गगनबावडा तालुक्यातील शेळोशी आणि पखालेवाडी परिसरातील शेतीला पाणीपुरवठा व्हावा तसंच या परिसरातील वाहतुकीची सोय होण्यासाठी शेळोशी पखालेवाडी दरम्यान बंधारा बांधण्यात येतोय. मात्र बंधाऱ्यावरून बारमाही वाहतूक सुरू राहावी यासाठी बंधाऱ्याची उंची वाढवावी अशी मागणी जनतेतून होतीये. शेतीला पाणी अडवण्याच्या दृष्टीनं धामणी नदीवर पूर्वीचे काही बंधारे आहेत, पण ते सध्या जीर्ण झालेत. हे बंधारे असूनही शेतकऱ्यांना उन्हाळ्यात मातीचे बंधारे घालावे लागतात. दरम्यान पाटबंधारे विभागाच्या वतीनं धामणी नदीवर नव्यानं काही ठिकाणी बंधारे बांधण्याचं काम सुरू आहे. कडवे गारिवडे दरम्यान 2 वर्षांपूर्वी बंधारा बांधलाय, पण नदी पात्रापेक्षा त्याची उंची कमी आहे. पावसाळ्यात हे सर्व बंधारे पाण्याखाली जातात, त्यावरून वाहतूकही करता येत नाही. पाणी अडवण्याव्यतिरिक्त त्याचा फारसा उपयोग होत नाही. गेल्या महिन्यापासून शेळोशी डोंगळेवाडी ते पखालेवाडी दरम्यान धामणी नदीवर बंधाऱ्याचं काम सुरू आहे. या बंधाऱ्यामुळे गगनबावडा आणि राधानगरी या 2 तालुक्यादरम्यानची वाहतूक सुरळीत होणार आहे. पावसाळ्यात या परिसरातील बंधारे पाण्याखाली जातात. या परिसरातील कोनोली, पाटीलवाडी, कुपलेवाडी, कडवे, जरगी, म्हालदारवाडी, शेलारवाडी, शेळोशी या गावांचा संपर्क तुटतो. त्यामुळे या बंधाऱ्याची उंची वाढवावी अशी मागणी नागरिकातून होतीये.